नमस्कार, Yogita's Kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय चविष्ट व झणझणीत अशी गावाकडील गावरान पद्धतीची लाल भोपळ्याची भाजी म्हणजेच गंगाफळची भाजी बनवणार आहोत. बरेच जण Kashifal म्हणून सुद्धा ओळखतात. तुम्ही ही भाजी टिफिनला सुद्धा बनवू शकता. अगदी कमी वेळात ही भाजी तयार होते. चला तर जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला आता सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो लाल भोपळा घेतलेला आहे. भोपळा निवडताना जाड भोपळा निवडावा आणि हिरव्या सालीचा, त्याला चव खूप छान असते. कट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला साल काढायची तर तुम्ही काढू शकता, मात्र सालीमुळे या भाजीला चव खूप छान येते. बियांचा वरचा भाग आपण काढून घेणार आहोत आणि छोट्या छोट्या पीसेसमध्ये आपण कट करून घेणार आहोत. भोपळा कट करून झालेला आहे. आता आपण एक हिरवं वाटण तयार करून घेऊयात. इथं मी आठ ते दहा हिरवी मिरची, आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे आणि कढीपत्त्याची पाने, मूठभर कोथिंबीर घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि जाडसर अशी पेस्ट आपल्याला मिक्सरला काढून घ्यायची आहे. पेस्ट आपली रेडी झालेली आहे. त्यानंतर कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे आणि कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. त्यानंतर तयार केलेली पेस्ट टाकायची आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे, म्हणजेच मिरचीचा कच्चटपणा हा निघून जातो. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि थोडासा हिंग टाकायचा आहे. हिंगामुळे टेस्ट खूप छान येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मसाला छान तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथं मस्त तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कट केलेला लाल भोपळा टाकायचा आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट छान शिजू द्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे. ही भाजी बनवताना पाण्याचा वापर कमी करावा, म्हणजे भाजी ही छान चवदार होते. झाकण ठेवून आपल्याला आठ ते दहा मिनिट मस्त वाफवून घ्यायची आहे. भाजी एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे. सकाळच्या घाईमध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता. अगदी कमी वेळात तयार होते. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि गरमागरम सर्व करायची आहे. सकाळच्या घाईमध्ये तुम्ही ही भाजी कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. एका शिट्टीमध्ये ही भाजी शिजून तयार होते. अगदी कमी वेळात आणि चवदार अशी आपली भाजी तयार होते. मस्त रसरशीत आपली लाल भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी वरण भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.